एकदा खातात वर्षातून लोकं, फक्त एकदाच खातात.
<laughs> पण ते तेव्हाच का खातात? तो जो सीझन असतो, पाडव्यालाच आपण फक्त खातो.
बरोबर.
पाडव्याचा सीझन हा वसंत ऋतूच्या अनुषंगाने, ज्या वेळेला चैत्र सुरू होतं आणि वसंत ऋतू हा कफाच्या प्रकोपाचा काळ, ज्या वेळेला कफ हा एकदम अत्युच्च असतो, खूप जास्त प्रमाणात असतो, तर कफाच्या विकारांमध्ये, स्किनच्या विकारांमध्ये ह्याचा खूप चांगला फायदा होतो.
अतिउच्च असतात.
त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्येच बरोबर त्याच वेळेला कडुलिंब खायला दिले.
कडुलिंब खायला देतात.
ते बाकी वर्षभर म्हणत नाहीत की रोज खा. त्यावेळेला प्रचंड प्रमाणात कफ असतो, त्याला पचवणं गरजेचं असतं. तो पचला गेला नाही तर तो त्वचेवाटे किंवा फुफ्फुसांवाटे त्याच्यावरती इम्पॅक्ट करणार असतो. अं, कडुलिंबाची जी फ्लावरिंग येते, म्हणजे फुलं जी येतात, तू बघितली असेल तर ती कलरची तर त्याला साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं.
हम्म. पांढरी आणि थोडीशी असतात.
नॉर्मल टेम्परेचरचं पाणी साधारणतः अर्धा ते एक तास तुम्ही भिजत ठेवा, कोळून गाळून ते प्या. त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये थंडपणा निर्माण होतो. इतकं चांगलं ते औषध आहे की जे कडुलिंबाची पानं जी आहेत ती जुलाब करणारी असतात, म्हणजे पित्ताचं रेचन करणारी, आणि कडुलिंबाची साल जी असते ती जुलाब थांबवणारी असते. तर एकाच वनस्पतीमध्ये तुम्हाला प्रत्येक पार्टमध्ये वेगवेगळे उपयोग आहेत.
उपयोग आहे.
हे झाड जेव्हा जुनं होतं, अठरा वर्षांपेक्षा मोठं होतं, तर ह्याला एक फंगल इन्फेक्शन होतं ह्या झाडाला आणि त्यातून एक डिस्चार्ज यायला लागतो आणि त्यातनं पाणी व्हायला लागतं, पांढऱ्या कलरचं पाणी येतं.
ओके.
त्याला कडुलिंबाची गंगा म्हणतात, त्याला नीमगंगा म्हणतात. पूर्वीच्या म्हाताऱ्या लोकांना ते माहिती असतं किंवा जुन्या वैद्यांना ते माहिती आहे.
माहिती असेल.